नमस्कार, अ, मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करतायत ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ. अ, सरांचा परिचय आपण करून घेऊ. सर, आपलं काय नाव?
नमस्कार, मी महेश कुलकर्णी.
पूर्ण नाव सांगा सर.
महेश रमेश कुलकर्णी, राहणार टाकळी.
महेश रमेश कुलकर्णी, राहणार टाकळी मिया, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
तर अ, कुलकर्णी साहेबांच्या या टाकळी मिया क्षेत्रात या गव्हाच्या पिकामध्ये आपण आलेलो आहोत. सर, इकडं आता सर कॅमेरा मारा. सध्याला एक एकच काडी आहे आणि वाढ साधारण इतीच्यापेक्षा कमी आहे. तर आपण अ, कुलकर्णी साहेबांना या गव्हाच्या पिकासाठी नेक्सस कंपनीचे अमेझिंग असणारे प्रॉडक्ट देणार आहोत. ड्रिंचिंगमधून न्यूट्रिक्रॉप फ्रुट्स आणि इफेक्ट आणि स्प्रेमधून इफेक्ट ग्रो आणि मल्टीमॅक्स. आणि पंधरा ते वीस दिवसांनी या गावामध्ये जो काय बदल होतो हे आपण कुलकर्णी साहेबांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. तर सर, याच्यामध्ये तुम्हाला काय अपेक्षा आहे गावामध्ये?
आता आमची अशी अपेक्षा आहे का गव्हानी चूड केली पाहिजे, गव्हाची ओंबीची साईज वाढली पाहिजे आणि ग्रोथ दिसली पाहिजे पिकात.
बर. बर. ग्रोथ दिसली पाहिजे.
आज जे ग्रोथ दिसत नाही बाब, आम्ही जे मटेरियल वापरले तरी पण पाहिजे तसं ग्रोथ त्याच्यात नाही.
हो. बर.
तुमच्याकडून आमच्या अपेक्षा आहे का बुवा आमच्या पिकाने ग्रोथ करावी, ओंबीची साईज वाढावी.
बर बर. तर सर, आज तारीख किती आहे?
सतरा तारीख.
सतरा जानेवारी दोन हजार चोवीस. नमस्कार सर, कॅमेरा मारा एकदा, या गावावर पण मारा. नमस्कार. नमस्कार, मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे.
नमस्कार.
माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करत आहेत ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ. अं, सरांचा आपण परिचय करून घेऊ. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
महेश रमेश कुलकर्णी, राहणार टाकळी मिया, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर. अं, तर अं, महेश कुलकर्णी साहेबांना अं, किती डिसेंबरला आपण
सतरा सतरा जानेवारी.
सतरा जानेवारी.
सतरा जानेवारी दोन हजार चोवीस या रोजी आपण अ, या गव्हाच्या पिकासाठी नेक्सस कंपनीचे अमेझिंग असणारे प्रॉडक्ट दिले होते. तर अ, त्याच्यामध्ये दोन ड्रिंचिंग आणि दोन स्प्रेमध्ये जो काय झालेला बल बदल आहे ते आपण अ, कुलकर्णी साहेबांच्या तोंडून आपण ऐकू. तर सांगा, काय काय बदल झाला?
गावामध्ये अमूल्य अमूल्य बदल झालेला आहे. गावाची चूड झालेली आहे. गाडामध्ये गावामध्ये हिरवेपणा भरपूर आहे आणि औषध हे छान आहे भाऊ, क्वालिटी चांगली आहे आणि गावाची ग्रोथ चांगली.
अ, जे तुम्ही सांगितलं होतं गावामध्ये अशी चूड झाली पाहिजे किंवा मग त्याची वाढ झाली पाहिजे, ओंबी लांब झाली पाहिजे, हे तुमचं म्हणजे तुम्ही समाधानी आहेत का?
ओंबी लांब झाली पाहिजे.
हा, आम्ही या प्रॉडक्टपासून समाधानी आहे आणि क्वालिटी चांगली आहे म्हणजे पिकाची.
आणि इतर शेतकऱ्यांना काय संदेश देणार सर तुम्ही?
सगळ्यांनी हे अं, या कंपनीचं प्रॉडक्ट वापरावं अशी अपेक्षा आहे.
अच्छा.
ऊसाला सुद्धा वापरावं.
आणि सर, आज तारीख किती आहे?
सव्वीस
सव्वीस
सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस.
फेब्रुवारी.
तर सर, एकदा पूर्ण प्लॉटवर एकदा कॅमेरा मारा.
चाळीस दिवसामध्ये इफेक्ट.
गव्हाचे फुटवे वगैरे दाखवा सर, किती आहेत, काय कशी चूड झाली आणि त्याची ग्रीनरी वगैरे दाखवा सर. इकडे पूर्ण कॅमेरा मारा.
पूर्णपणे क्लोजअपमध्ये घ्या. तर अ, कुलकर्णी सर, तुम्ही हे कंपनीचे प्रॉडक्ट वापरून अ, समाधानी आहेत का?
हो, या कंपनीचे प्रॉडक्ट अतिशय सुंदर आहे, चांगल्या प्रकारे अ, शेतीवर काम करतात.
चालते. आणि अ, त्यांचे चिरंजीव, पूर्ण नाव सांगा तुमचं.
अनिकेत महेश कुलकर्णी.
अनिकेत महेश कुलकर्णी, तुमचा काय अनुभव आला?
गव्हामध्ये काय झालंय, गहू आपण जेव्हा औषध द्यायच्या अगोदर गहू खूप विरळ होता, पातळ होता आणि आपण त्यासाठीच तुम्हाला या इथं या ठिकाणी बोलवलं होतं.
बर बर. हां.
त्याच्यानंतर आम्ही दोन ड्रिंचिंग केल्या. ड्रिंचिंगमध्ये आम्हाला थोडाफार असा फरक जाणवायला लागला.
हं.
जाणवल्यानंतर आम्ही वापसा बघून फवारी केली.
बर.
फवाऱ्यानंतर फवारा झाल्यानंतर गव्हाने खूप मोठ्या प्रमाणात ग्रोथ केली. ओंबीची साईज पण वाढली आणि गव्हाला फुटवे पण जास्त प्रमाणात आलेली. म्हणजे जो विरळपणा होता गव्हाचा तो पूर्णपणे नाहीसा झाला या
पानं रुंद झाले,
बर.
औषधातनं.
पानाची साईज.
आणि पाण्याची साईज पण बघा तुम्ही, एकदम रुंद आणि दोन दोन तीन तीन बोटाचं एक एक पान आहे
रुंद झाली,
हं, हं, हं.
गाव गव्हाचं.
ऊसाची कांडी सुद्धा झाली.
आणि अ, अ, म्हणजे तुम्ही हे प्रॉडक्ट वापरून समाधानी आहात?
एकदम समाधानी.
धन्यवाद.
आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी हे प्रॉडक्ट वापरावे ही सगळ्यांना विनंती राहील.